दुसरी गोष्ट, महाराजांनी जसं सांगितलं, हे नाथ संप्रदायाचं एक सिद्धपीठ आहे. आत्ता जरी मी समजलं, मी गेल्यानंतर अवश्य समजेल का जोपर्यंत साधू असतो ना, साधूची किंमत जगाला कळालीच नाही. आणि सोनखेडवाल्यांना आणि आजूबाजूच्या गाववाल्यांना एक विनंती आहे, सोनखेडवाल्यांना विशेष करून, हे आश्रम माझं नाही, लिंबाबाईचं नाही, हे तुमचं आहे. मी कुठे जरी गेलो तर मी काय म्हणतो, महाराज कुठले? सोनखेड. मी म्हणत नाही मी हरिद्वारचं आहे, मी म्हणत नाही मी पुण्याचं आहे, मी नाव घेतो कुठलं? सोनखेड. हे आश्रम खऱ्या अर्थाने तुमचंच आहे आणि आपलं आहे, म्हणून थोडाफार इकडं जर तुम्ही सर्वांनी लक्ष दिलं, लक्ष देणं म्हणजे इथे गुरुवारी आरती सुरू झाली, नाही झाली तरी गुरुवारी येऊ शकतात, आठवड्याला एक दिवस येऊ शकतात. गुरुवारी जर संध्याकाळी जरी वेळ काढला, 10-5 पोरं जरी आले, आरती केली, तर खूप सुंदर कार्य आपण उभं करू शकतो. अमावस्या पौर्णिमाला होम हवन होतात. होम हवनाने आपण लोकांचं जो आता महाराजांनी पण विश्लेषण केलं, ते संकट असतात, त्याचं मार्गदर्शन करतो. अंधश्रद्धेचा काय भाग नाही, त्यांना उपासना रीतीने आपण मार्ग देतो. नवनाथाचं पारायण, गुरुचरित्राचं पारायण, गुरुचरित्राचं काय विशिष्ट अध्याय आहे, काय नवनाथांचं विशिष्ट अध्याय आहे, त्या अध्यायांचं पारायण करायला लावतो. आणि होम याच्यासाठी करतो की होमामध्ये आपल्याला ऑक्सिजन प्राप्त होतो. वैज्ञानिक सुद्धा आता सिद्ध केलेलं आहे. तुम्ही भस्माचं पाण्यामध्ये टाकून जर PhD बघितलं त्याची, तर ते जवळजवळ 85च्या वर जातो बाबा. हे विज्ञानाने पण सिद्ध केलं. ते भस्म मी लोकांना देतो आणि हजारो मंत्राचं अभिमंत्रित भस्म असतो. आज काय महाराज लोक ते भस्माचं 200-200 रुपये घ्यायले पुडी. आपण अजून 15 वर्ष झाले फुकटच वाटायलो, हे लक्षात ठेवा. म्हणून सर्वांनी जास्त नाही, पण गुरुवारी माझी इच्छा आहे, काय तरुण पिढी आपल्या गावामध्ये पोरं आहे, त्यांनी गुरुवारी पाच जरी पोरं आले, आरती सुरुवात केली, अमावस्या पौर्णिमाला भजन असतात, होम असतो, तुमचं सहकार्य फक्त पाहिजे उपस्थितीचं. दुसरी गोष्ट, आता संतांचं करा की संतांचं पूजा होईल. संत पूजा झाल्यानंतर लगेच महाप्रसाद होईल. महाप्रसादाच्या नंतर.